थरारून सोडणारा तो. गोंधळलेली, घाबरलेली ती कशीबशी तिथून बाहेर पडली. बाहेर चोहीकडे नजर जाईल तिथपर्यंत फक्त मोडलेली झाडे, तुटलेली घरं, अस्ताव्यस्त पडलेल्या वस्तू. तिला या सर्वांवर विश्वासच बसत नव्हता. असं वाटत होतं जसं की ती स्वप्न पाहत होती अन डोळे उघडले तर सर काही होताच असेल. पण भीमाच्या आवाजाने ती भानावर आली. तिला समजले की हे स्वप्न नाही तरी जे काही आहे ते आज सत्य आहे. काल नेहमीसारखी ती घराच्या अंगणात गहू अन तांदूळ साफ करत बसली होती. भीमा नुकताच शेतावरून घरी आला अन तिथेच बसला. सई, पाणी आण की जरा म्हणत सईला आवाज दिला. ती पण लगबगीने पाणी घेऊन आली अन बसली. भीमाकडे पाहून विचारले, का हो, काही झालंय का तुम्हासनी? या एकटक काय बघताय आसमानाकडे? काही नाही गं, एक महिना झाला वावरात बियाणं टाकून, पण पावसाचा एक थेंब नाही बघ अजून पडलेला. यावर्षी पण पाऊस नाही लागलं तर खाणार काय आपण? त्याच्या डोळ्यात पाणी बघून सई पुढे आली आणि बोलली, तुम्ही काय पण चिंता करू नका. इंद्र राजा रागावला नाही आपल्यावर. यावर्षी नक्की येईल तो आपल्या दाराशी. तिचा विश्वास पाहून भीमाला थोडं बरं वाटलं. आपले काम आवरून सई स्वयंपाक करायला आत गेली आणि जेवण तयार केले. जेवण संपवून दोघेही झोपायची तयारी करू लागले. पण का कोणास ठाऊक सईला झोपच येईना. अचानक जोरदार हवेचा झोका आला. ती लगेच खिडकीजवळ आली आणि बघता बघता हवेबरोबर पावसाचे थेंब धरणीवर पडू लागले. सई अजूनही तिच्या डोळ्यांवर विश्वास नव्हता म्हणून तिने भीमाला आवाज दिला. भीमा घाईने उठला. पाहतो तर बाहेर पाऊस पडत होता. भीमाने आनंदाने सईला मिठी मारली अन बोलला, तू बोलली ते खरं झालं बघ. डोळेही दोघेही डोळे भरून त्या पावसाकडे बघत होते. जणू काही काहीतरी खूप मौल्यवान मिळालंय. आता शेतात पीक येणार या आनंदात दोघेही झोपी गेले. पण देवाने पुढे काय ठरवून ठेवले होते त्यांना माहीतच नव्हते. रात्रीचे दोन वाजले होते. कोणीतरी दार ठोठावत होते. त्या आवाजाने भीमाची झोप उडाली. तो उठला आणि दार उघडले. समोर राज होता. बोलला, भाऊ, गरजेचं सामान बांध अन डोंगरावर चल. भीमाला काही समजले नाही. त्याने विचारले, काय म्हणतोय? तिथे का जायचं? अरे भीमा, भीमाई चाव चौतालीय.
तिकडचं पाणी पुलावर आलंय अन त्या सरकारी माणसाने पण सांगितलं आहे, बांधाचं पाणी सोडणार आहे. अरे, गावात पाणी येईल त्याआधी वर पोचायला हवे आपल्याला. बघ, बघत बसू नको, चल पटापट आवर. सई अन भीमा एकमेकांकडे बघत होते. पुन्हा राजाच्या आवाजाने ते भानावर आले. पण सई तिथून निघायला तयार नव्हती. मागे मागे रेवती आजी आली. म्हणाली, लेकांनो, जीव असेल तर कायपण करू, आता फकस्त जीवाचं बघा. कसेबसे सईला समजावून सगळे डोंगराकडे निघाले. मागे भीमाईने जोर धरला. रागावलेल्या पुरावानी लाटा उसळत होत्या आणि वरून इंद्रराजाचे तांडव चालू होते. जणू आज सर्व काही संपून जाईल असे वाटत होते. इकडे भीमा, सई, राज, रेवती आजी सगळे गावकरी जवळ जाऊन पोचले. पाऊस पडल्याचा जेवढा आनंद झाला होता त्यापेक्षा जास्त चिंता तो कधी थांबेल याची होती. आम्ही सर्व सुरक्षित जागी तर पोचलो, पण घर आणि घरातलं सामान ची काय हालत होणार होती हे कोणालाच माहीत नव्हतं. ती पूर्ण रात्र सगळेच तिथे होते. पण पाऊस काही थांबायचं नाव घेईना. सकाळ झाली तरीही पाऊस तसाच होता. वरून गाव दिसत गाव दिसतही नव्हतं. दुपार होता होता पाऊस थोडा कमी झाला. चार वाजेपर्यंत पूर्ण थांबला. भीमाआई ही आता शांत झाली होती. हळूहळू गावकरी आणि सरकारी माणसे खाली येऊ लागली. मागे मागे मी अन सई पण खाली आलो. पण पाऊस सर्व काही घेऊन गेला होता. पाणी तर ओसरून गेलं, पण कुणाचं घर कुठे हे सुद्धा कळत नव्हते. झाडे मोडून पडली होती. छप्पर तर कुठल्या कुठे उडून गेले होते. मोडून पडलेल्या अर्ध्या भिंती मात्र होत्या. सई तर जागीच बसली अन ओरडली, ए भीमाआई, मी तर फकस्त शेतीसाठी पाणी मागितले, तू तर माझं घरच घेऊन गेली. भीमाआईचं हे रूप पाहून सगळेच हादरले होते. कळत नव्हतं काय करू नि काय नाही. काय नाही. मोडलेली झाडे, तुटलेली घरे, पसरलेल्या घरातल्या वस्तू या सर्वातून मार्ग काढत सर्वजण आपापले घर शोधत होते. मोडक्या झाडावर पुन्हा आपले घरटे बांधणाऱ्या पक्ष्यांना पाहून सर्वांनी पुन्हा स्वतःला सावरायचे ठरवले. पुन्हा तेवढ्याच जोमाने घर बनवायला सुरुवात केली. जीवन आहे तर जगत राहावं. दुःख आले की थांबू नये.
पुन्हा उभे राहावे जगण्या हेच तुझे आयुष्य रे. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.